अहो शांती, आण ना लवकर बाजाराचा थैला. तिकडं सरपंच साहेब देवलाल भाऊ म्हटलं वाट पाहू राहिली असं ना. आण ना लवकर. किती वेळ लागते हो आणायला थैला? लवकर आण.
हो, आणू राहिली आहे म्हटलं.
अहो शांती, थैला आणाले एवढा वेळ लागते का हो? बाजारामध्ये झाली वेळ होते ना मग. तिकडं सरपंच साहेबाची गाडी आहे, गाडीवर चालली जातो. आण लवकर.
या थैला.
ये लवकर थैला. सांग बरं शांती, बाजारामधून काय काय आणायचं आहे तर?
काय काय आणायचं आहे म्हणजे, आज मकर संक्रांती आहे ना, तर देवाची पूजा करायला फुलं आणून घे जा न ते म्हणलं गांजरं वांजरं भेटन तर गांजरं आणून घे जा, बोरी आणून घे जा न ऊस घेऊन येजा म्हणलं. न ऊस म्हणलं ते गोड गोड आणजा ऊस. हा, ते नाही म्हणलं बारीक बारीक घेऊन या न गोड बी राहिला पाहिजे ऊस.
हो शांती, ऊसाचा कारखाना आहे का म्हणलं माझ्या घरी? तर मी आता तिथून म्हणलं निवडून निवडू गोड गोड आणू म्हणलं तुझ्यासाठी ऊस. आज जशी भेटन तशी आणेन म्हणलं ऊस.
ठीक आहे बापा, तुम्हाला जशी ऊस आणायचे घरी तशी घेऊन ये जा. गोड असन तर गोड घेऊन ये जा, फिके असन तर फिके घेऊन ये जा. न केळं घेऊन ये जा म्हणलं आठवणीनं. न केळं म्हणलं लहान लहान नका आणजा, थोडे म्हणलं मोठे मोठे आणजा म्हणलं केळं. ते देवाची पूजा करायला लागते म्हणलं आज, त्या देवाच्या पुढे ठेवा लागते आपल्याला केळं, तर थोडेसे म्हणलं चांगले पाहून आणजा.
अहो शांती, आता बाजारामध्ये मले जशी केळं भेटन तशीच आणीन ना मी. आता मोठे भेटते का लहान भेटते? न माझ्या घरी म्हणलं केळाचा कमी ना झाड नाही लावला आहे.
ठीक आहे, तुम्हाला जसे आणायचे केळं तसे घेऊन ये जा. न टमाटर म्हणलं आठवणीनं 1 किलो आणजा, टमाटर घरचे म्हणलं खतम झाले आहे.
हो बा, ठीक आहे ना, आणतो म्हणलं. टमाटर आणतो, केळं आणतो, ऊसही आणतो, बोरी आणतो, गाजरं आणतो. अजून म्हणलं काही लागते का ते तुझ्यासाठी म्हणलं वाण वाटणीसाठी सामान काही लागते का ते घेऊन येतो म्हणलं दुकानात जाऊन.
नाही ना हो, काही बोलता का तुम्ही? हा, बायाचं म्हणलं वाण वाटणीचं सामान मीच आणि म्हणलं दुकानातून. तुम्ही काय आणता माणसं? हा, तुम्ही नका आणू, मी सांगतो ते.
झालंच नाही का म्हणलं शांताराम भाऊ? बोलाल भाऊ आहे का? ये ना का अंदर ये ना. झालंच नाही का म्हणलं शांताराम भाऊ? तिकडं सरपंच साहेब रोडवर गाडी घेऊन उभे आहे. हा, मला पाठवलं तुला बोलवासाठी. न तू यायला झालंच नाही का? चाल ना, तिकडे बाजार भरला असं ना मकर संक्रांतीचा. म्हणलं देवलाल भाऊ झाला आता थैला घेतला, आता निघत असतो तो, तेवढ्या तूच आला आता. चाल मग.
मी काय म्हणतो,
अजून काय राहिलं रे भाऊ तू आलो? काही आणायचं आहे का अजून?
अहो, मला काही बोलवायचं नाही म्हणलं आता. ते तुमच्यासाठी म्हणलं एक बंगाली घेऊन येता म्हणलं नवीन. ते जुनी पुराणी बंगाली म्हणलं फाटून गेली आहे, 10 वेळा शिव शिव म्हणलं ते तडकत जाते. त्याच्यापेक्षा एक नवीन म्हणलं बंगाली घेऊन येता.
बरं झालं म्हणलं शांती, आठवून देऊन दिली. हा, महावी नाही तर म्हणलं आठवून भुलले असतो तर उद्या म्हणलं बंगाली घालायला होती नाही. हो, एक नवीन म्हणलं बंगाली आणूनच घ्या लागन. ते जुनीवाली बंगाली फाटून गेली आहे ना.
ठीक आहे मग जा आता.
चाल का देवलाल भाऊ? काहून का शांताराम भाऊ, काहून म्हणलं एवढा वेळ आले? मकर संक्रांतीचा बाजार आहे आणि आपल्या लवकर जात आहे ना. मग आम्ही तर म्हणलं गाडी घेऊन अर्ध्या घंट्यापासून उभा आहे ना बा मी. अन तू यावाला म्हणलं याचा पताच नाही. सरपंच साहेब, आता तुम्हाला तर माहित आहे बायाचं कसं राहते तर. आता शांतीनं म्हणलं मले हा हे सांगू दे ते सांगू दे. मी म्हणलं बा लवकर लवकर सांग, तर ते काय ते लवकर सांगते, एक एक आठवण करत जाय ना सांगत जाय, म्हणून थोडासा म्हणलं वेळ झाला.
ठीक आहे, चाल बरं लवकर. मले बाजारात म्हणलं वापस बी यायचं आहे ना, त्याच्यानंतर म्हणलं वावरात जाऊ, ते ढोराचा म्हणलं चारा पाणी बी करायचं आहे ना, वावरात कोण नाही आहे. पाहू ना सरपंच साहेब, रोजदार कुठे गेला? रोजदार होता ना तुमच्या वावरात ते गाई ढोराले चारा पाणी करायसाठी? रोजदारानं सुट्टी घेतली जी माय बिन टायमावरच. तो म्हणे मकर संक्रांतीचा बाजार आहे म्हणे, तर मला ते बाजार आणायला जायचं आहे म्हणे, नाही तर बायको शिवा देईन म्हणे. तर ठीक आहे बा म्हटलं, हा तर देऊन दिली बा तिला सुट्टी. आपण तसं म्हणलं सरपंच साहेब तुमच्या मग असतं ते वावरात जाऊन म्हणलं गाई ढोराचा चारा पाणी बी करायला लागते तुम्हाला आज. म्हणून तो शांताराम भाऊ लवकर जाणार आहे ना वापस येणार म्हणलं ना, तू इकडं वेळ करून आला बा. चला मग सरपंच साहेब आता चला, आता काही टाइम नाही करायचा, चला. न थैला म्हणलं बाजारात थैला घेतला तुम्ही ना? शांताराम भाऊ मी काही बाजारला थोडी चाललो आहे तर थैला घेणार आहे. ती गाडीची म्हणलं सर्व्हिसिंग करायची आहे, त्या सर्व्हिसिंगसाठी चाललो आहे म्हणलं आज मी. हो का? अन चला मग लवकर. अरे कशी दिली का भाऊ ऊस? भाऊ ऊस का 30चा एक आहे, 50चे दोन. 30चा एक ऊस न 50चे दोन ऊस, म्हणजे असं कोण रे बा? भाऊ ते धंद्याची म्हणलं टेक्निक आहे. जेवढं तुम्ही माल म्हणलं जास्त घ्यान तेवढं म्हणलं कमी पैसे देते, जेवढं माल कमी घ्यान तेवढं म्हणलं जास्त पैसे देते, असंच हे आहे. 40 रुपयाचे म्हणलं दोन लावून द्या म्हणलं ऊस. हो 40 रुपयाचे तुम्हाला दोन ऊस कसे भेटन? हा 30 रुपयाचा एक तर 60 रुपयाचे दोन व्हायला पाहिजे ना. मग तुम्ही म्हणलं 40 रुपयात दोन ऊस कसे मागू राहिले आहे, मग 20 रुपयाचाच पडला तो ऊस. नाही बाबा मला कसं परवडत नाही ना. हो भाऊ परवडत नाही तर का हो, देऊन द्या ना. नाही भाऊ नाही परवडत रे बाबा, ऊसाच्या मागं म्हणलं लय खर्च येते. हा मजुराची म्हणलं मजुरी आहे, ऊसाचा आणाचा खर्च आहे, मामी आहे रुद्धा ठेवा लागते एक ऊस विकाले त्याचा खर्च आहे बा. असं करून म्हणलं हे करावं लागते आम्हाला इकडं तिकडं. मग कसं का भाऊ, दरवर्षी मी तुमच्याचकडे येतो बा ऊस घ्यायले, नाही ह्याही वर्षी आलो म्हणलं तरी म्हणलं तुम्ही ऊसामध्ये काही भाव कमी करूच नाही राहिले, करा ना म्हणलं थोडी बहुत कमी. मी काय म्हणतो भाऊ, तुम्ही एक काम करा, तुम्हाला 6 ऊस घ्या लागन, हा त्याच्याशिवाय म्हणलं कमी होत नाही. 6 ऊस घेऊन राहिले का तर देतो म्हणलं कमी करून. सरपंच साहेब तुम्हाला की लागते का म्हणलं ऊस फुस? देवलाल भाऊ तुले का? शांताराम भाऊ तुला पहिलं सांगितलं ना मी क मी बा बाजारला आलो नाही, मला ऊस नाही पाहिजे, बोरी नाही पाहिजे, काहीच नाही. मी फक्त गाडीची सर्व्हिसिंग करायला आलो होतो. आता हे म्हणलं तू न आणलं मला या उसावाल्याकडे म्हणून मी आलो. आता देवलाल भाऊ विचारून घे ऊस पाहिजे का म्हणून. देवलाल भाऊ तुला की लागते का म्हणलं ऊस? हा घेऊन घे ना, तुम्ही बाजारासाठी झाला ना. हा 3 तू घेऊन घे आणि 3 मी घेऊन घेतो. आता भाऊ म्हणते ना 6 ऊस जर घेतले तर कमी करतो म्हणे भाव, तर 3-3 घेऊन घेतो का? ठीक आहे ना शांताराम भाऊ, तू 3 घेऊन घे म्हणलं ऊस ना, मी 3 घेऊन घेतो. हो तसंच करू. ठीक आहे भाऊ, 3 ऊस मला देऊन द्या ना, 3 ऊस म्हणलं जे मागचे म्हणलं ते फेटा बांधून आहे का रे, हा चष्मा घालून तेले देऊन द्या, म्हणजे आमच्या याच्यात म्हणलं भाव कमी होऊन जाते मग. ठीक आहे भाऊ, देतो देतो. हा म्हणलं भाऊ मी काय म्हणतो, थोडंसं म्हणलं समोर म्हणलं आम्हाला ते सामान सुमान घ्यायचं आहे, तर तिकडून म्हणलं येऊन जातो बाजारातून, हा जे काही घ्यायचं आहे ते न घरी जायच्या वेळेस ऊस घेऊन जाईन. आता एवढे मोठे लंबे लंबे ऊस आहे तर ते म्हणलं कुठं कुठं नेत राहीन म्हणलं संग, त्याच्यापेक्षा म्हणलं घरी जायच्या वेळेस घेऊन जाईन. ठीक आहे ना भाऊ, तसं करा मग. हा जेव्हा म्हणलं तुम्ही घरी जाता तेव्हा म्हणलं ऊस घेऊन जा. ठीक आहे भाऊ. मी काय म्हणतो शांताराम भाऊ, देवलाल भाऊ ना तू ते बाजार कर म्हणलं, तेव्हा मी जातो म्हणलं ते गाडी सर्व्हिसिंगच्या दुकानामध्ये, गाडी सर्व्हिसिंग झाली का हा ते पाहून येतो मी, तेव्हा म्हणतो करा म्हणलं तुमचा बाजार. ठीक आहे ना सरपंच साहेब, जा म्हणलं तुम्ही, गाडी सर्व्हिसिंग झाली का नाही झाली म्हणून पाहिले, आम्ही करतो म्हणलं तेव्हा म्हणतो बाजार. ठीक आहे.
आता कुठं चालता म्हणलं शांताराम भाऊ, काय घ्यायचं आहे आता? आता सगळ्यात पहिलं म्हणलं मला बंगाली घ्यायची आहे रे बाबा. ते म्हणलं मायवाली जी घरची बंगाली आहे का नाही वावरात न्यायची, ती फाटून गेली आहे. आता काय म्हणलं दररोज दररोज म्हणलं तिला वावरात नेऊ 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 ते तडकून गेली आहे. आता म्हणलं मला एक बंगाली घ्यायची आहे वावरात न्यासाठी. तशा दोन तीन बंगाली आहे माझ्या घरी नवीनवाल्या, पण ते इकडे तिकडे जायला पाहिजे ना, गावाले लग्नाले कोणत्या कार्यक्रमाले. आता ते वावरात घालायला म्हणलं ते जे बंगाली होती ती फाटली. आता म्हणलं एक नवीन बंगाली आज घेऊन घेतो, ते वावरात घालायला होऊन जाते. ठीक आहे शांताराम भाऊ, जर मला जर दुपट्टा भेटून म्हणलं त्या दुकानात तर मी बी एक दुपट्टा घेऊन घेईन म्हणलं, एक कनपट्याला बांधाली मामी तो फाटून गेला आहे ना डोक्याला बांधू बांधू, तर मी बी एक दुपट्टा घेऊन घेईन म्हणलं. चल मग तू दुपट्टा घेजो, मी एक बंगाली घेईन. चल. हा बोला भाऊ, काय पाहिजे होतं? हो आपल्यासाठी मस्तपैकी एक बंगाली दाखव बरं, घरी घालासाठी वावरात फावरात झाले एक बंगाली पाहिजे. तर आहे का आपल्याकडे बंगाली? म्हणलं तुम्हाला किती रुपयापर्यंत पाहिजे? हो घरी घालायच्या हिशोबानं आणि वावरात जायच्या हिशोबानं दाखव म्हणलं एक बंगाली चांगली. तरी म्हणलं भाऊ तुमचा बजेट किती आहे? आता बजेट काय सांगणार आहे म्हणलं, घरीच तर घालायची आहे बंगाली, देऊन दे म्हणलं 100 रुपयापर्यंत. हो 100 रुपयाची बंगाली भेटते का बाबा आता? तुम्ही कुठं आहे, जमाना कुठं चालला? वावरात घालासाठी 100 रुपयाची बंगाली नाही घालू तर का म्हणलं 1000 रुपयाची बंगाली घालू बाबा? आता वावरात म्हणलं ढोराचा चारा पाणी, ढोरं चारा लागते, वावरातली कामं करायला लागते, तर का चांगली म्हणलं 1000 रुपयाची बंगाली थोडी घालणार आहे कामात. म्हणलं भाऊ आपल्याकडे 100 रुपयाची बंगाली नाही आहे, समोर म्हणलं दुकान आहे म्हणलं स्वस्त सुस्त, तिथं म्हणलं हातगाडीवर हा 100 रुपयाच्या बंगाली भेटते तुम्हाला, जा तिकडे समोर. म्हणलं तुमच्यापाशी बंगाली किती रुपयाची आहे हा ते तर सांगा. हो, आपल्यापाशी 500 रुपयापासून सुरुवात आहे म्हणलं बंगालीची, 500 रुपयाची नॉर्मल आहे हा घरी घालासाठी. न त्याच्यावर तर म्हणलं जर तुम्हाला लागत असाल तर ते म्हणलं एकदम महाग आहे. म्हणलं भाऊ राहू द्या, समोर पाहतो मी बंगाली, राहू द्या म्हणलं तुम्ही. हो दुपट्टा घ्याय का म्हणलं आपल्याकडे मग? आता बंगाली नाही म्हणता तुम्ही सस्ती 100 रुपये म्हणतो, तर आपला दुपट्टा भेटेन का? आहे ना म्हणलं दुपट्टा, पण दुपट्टा कसा लागते तुम्हाला? दुपट्टा म्हणजे मी जे बांधून आहे का नाही डोक्याले, हा तसा दुपट्टा पाहिजे आपल्याला. काय भाऊ तुमच्या डोक्याले जसा बांधून आहे म्हणलं दुपट्टा तसा नाही भेटणार म्हणलं, पांढरा आहे पांढरा, चालन का? अरे बा भाऊ पांढरे दुपट्टे तर माझ्या घरी म्हणलं 10 पडले आहे, हा म्हणलं ते पसंत नाही येत, ते आपल्याला म्हणलं असा पाहिजे दुपट्टा कलरचा आहे का? नाही कलरचा तर नाही भेटणार, पांढरा भेटन. म्हणलं का देवलाल भाऊ समोर म्हणलं 1000 दुकान आहे ना तिकडं भाऊ, तिकडं तू दुपट्टा घेऊन घेजो, मी बंगाली घेऊन घेईन. ठीक आहे शांताराम भाऊ, तर मी काय म्हणतो सगळ्यात पहिलं आता जे काही घ्यायचं आहे बाजारातून भाजीपाला की ते घेऊन घेऊ, हा त्याच्यानंतर म्हणलं दुपट्टा तू बंगाली घेऊन घेतो, पहिलं कामं करून घे म्हणलं इकडले. ठीक आहे देवलाल भाऊ चल. भाऊ केळं आहे का हो? हो आहे ना म्हणलं भाऊ केळं. किती पाहिजे होते? आता किती पाहिजे होते म्हणजे पूजेपुरती पाहिजे बा, देवाची पूजा आहे ना आज, मकर संक्रांती आहे तर देऊन द्या म्हणलं एखादी डझन. फक्त एक डझन? अहो काय एक डझन काय होणार आहे? हा देवालाच तर म्हणलं एक डझन लागते, अजून म्हणलं एक डझन जास्त घेऊन जा तुमच्यासाठी. अहो भाऊ माझ्या घरी का कोणाचं लग्न आहे बाबा, तर मी 2 डझन केळं नेऊ होते म्हणलं, त्या एका डझनमध्ये देवाचंही होते ना आमचंही होते, तुम्ही त्याची काही टेन्शन घेऊ नका, एक डझन केळं द्या. ठीक आहे भाऊ देतो म्हणलं एक डझन. शांताराम भाऊ पहिलं किती रुपये डझन आहे म्हणा केळं पहिलं विचारून घे, नाही तर म्हणलं केळं देऊन दे मग म्हणा 100 रुपये डझन आहे भाऊ केळं, असं झालं नाही पाहिजे. हो थांबा म्हणलं थोडीसे. काय झालं हो भाऊ, काहून? अरे भाऊ पहिलं केळं तर सांगा म्हणलं किती रुपये डझन आहे तर.
20 रुपये डझन, 40 रुपये डझन, 50 रुपये डझन. कसे पाहिजे तुम्हाला केळं सांगा आता. अलग अलग रेट आहे का केळाचे? 20 रुपये डझन, 40 रुपये डझन, 50 रुपये डझन. हे 50 रुपये डझनवाले केळं कोणते होय रे बा? न 20 रुपये डझनवाले केळं कोणते होय? अहो भाऊ, 20 रुपये डझनवाले केळं बोट बोट राहते न 40 रुपये डझनवाले केळं म्हणलं हा त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे राहते न 50 रुपये डझन जर घ्या तर केळं म्हणलं एकदम मोठे राहते. तर कसे पाहिजे तुम्हाला? बोट बोट पाहिजे का म्हणलं मोठे मोठे पाहिजे? आता बोट बोट घेतले तरी केळंच होय न हातात घेतले तरी केळंच होय. द्या ना म्हणलं 20 रुपये डझनवालेच. अहो भाऊ, काय एवढी कंजूसपणा करता बाबा तुम्ही? हा देवाच्या पूजेसाठी केळं निवू राहिले आहे, काय म्हणलं ते लहान लहान बोट बोट केळं निवू राहिले आहे तुम्ही? चांगलेवाले न्या ना, फ्रेशवाले. अहो भाऊ, आता लहान लहान जर केळं नेले तर देव का खुश होणार नाही का? असं आहे का काही ग्रंथामध्ये लिहून? नाही, तसं नाही आहे, ते ग्रंथामध्ये लिहून नाही आहे, पण कसं आहे मी स्वतः म्हणून राहिलो भाऊ तुम्हाला. काय म्हणलं ते बोट बोट लहान लहान केळं नेता, चांगलेवाले न्या म्हणलं मोठे मोठे. आता न्या भाऊ, तुमची इच्छा जशी न्यायची आहे तुम्हाला तसे. अहो तुम्हाला जेवढं सांगितलं का नाही तेवढं काम करा तुम्ही. ते वाले 20 रुपये डझनचे केळं द्या, बाकी काम खतम करा. ठीक आहे भाऊ, देतो म्हणलं. तुम्हाला की लागते का म्हणलं भाऊ? देवलाल भाऊ, आज मकर संक्रांती आहे ना, देवाची पूजा करायला लागेल ना, मग केळं घेऊन घे ना. हो घेऊन घेतो मी बी. आता काय म्हणलं, आता आलो साहेब बाजारले तर मी बी एक डझन घेऊन घेतो ना. देऊन द्या म्हणलं भाऊ, एक डझन मला देऊन द्या, पण मला ते 20 रुपयावाले नका देऊ, मला ते 50 रुपये डझनवाले द्या. हा येले म्हणते माणूस, पहा बरं, पाय का भाऊ? हो भाऊ, ज्या माणसाला जसं पटते तो तसं करते, तुम्ही फक्त केळं द्यायचं काम करा. ठीक आहे ठीक आहे, देतो मला पॅक करून, थांबा. शांताराम भाऊ, आता कुठं जायचं? आता कुठं जायचं म्हणजे आता केळं झाले घेऊन, बोरी घेतल्या, गाजरही घेतले न ऊसही घेतले म्हणलं तिकडं घरी जायच्या वेळेस घेऊन जाऊ ऊस. हा आता बंगाली तर भेटली नाही, ती जायच्या वेळेस पाहून घेऊ. आता फक्त आपल्याला पूजेसाठी म्हणलं फुलं घ्यायचे आहे, शांतीनं फुलं सांगितले आहे ना. ठीक आहे ना, मी घेऊन घेतो म्हणलं एखादी किलो फुलं. चल ना लवकर मग. किती रुपये किलो दिले का फुलं? 50 रुपये किलो आहे म्हणलं भाऊ. 50 रुपये किलो? बापा रे, माय बिन तर बरेच महाग आहे फुलं. हो मकर संक्रांती आहे ना, आता गेले त्याला म्हणलं पूजेले फुलं पाहिजे ना. आता मग आता महाग राहणारच आहे. कालपर्यंत म्हणलं कोणी नेण्या फुलायले, माझे 20 रुपये किलो होते फुलं, आज मकर संक्रांती आहे की नाही त्याच्या म्हणलं महाग झाले. हो हे की बरोबर आहे म्हणा, सगळ्याला फुलं लागते ना आता पूजेले, तर देऊन दे म्हणलं 2 किलो. भाऊ मला देऊन दे 1 किलो. फुलाची हारगी करायची असेल तर तोरणा वरण आहे म्हणलं आपल्या इकडं, पाहिजे का झल्लर? नाही रे बा, झल्लर वेल्लर काही नाही लागत, फक्त फुलं दे म्हणलं तू, बाकी काही नको देऊ. ठीक आहे म्हटलं भाऊ, देतो देतो, थांबा. मग चालतं का शांताराम भाऊ आता? आता तुले बंगाली घ्यायची आहे ना मला दुपट्टा घ्यायचा आहे, बाकीचं सगळं घेतलं म्हणलं आपण ना. अरे झालंच नाही का रे बाबा, मकर संक्रांतीचा बाजार नाही झाला का तुमचा अजून? झाला हो सरपंच साहेब, आता ते फुलं घ्यायचे होते, फुलं घेतले म्हणलं पूजेसाठी, बस आता येऊच राहिलो होतो तिकडं. चला रे भाऊ लवकर, मला वावरात बी ते ढोराचं चारा पाणी करायला जायचं आहे ना. चला ना, का अजून म्हणलं काही घ्यायचं आहे? आता तर काही नाही आहे, फक्त एक बंगाली घ्यायची होती मला. देवलाल भाऊले म्हणलं एक दुपट्टा घ्यायचा होता कनपटेला बांधाले. अरे बाबा अजून म्हणलं किती वेळ लागन? अरे मी काय म्हणतो शांताराम भाऊ, आता बंगाली बंगाली काही अर्जंट नाही आहे. देवलाल भाऊ तू वाला दुपट्टा काही अर्जंट नाही आहे, ते नंतर घेत राहता म्हणलं तुम्ही, मला वेळ उरायला आहे ना. नाही तर म्हणलं तुम्ही ऑटो नाही या, मी चालतो म्हणलं घरी. नाही रे बाबा सरपंच साहेब, तो ऑटोवाल्याच्या चक्करमध्ये म्हणलं संध्याकाळ होऊन जाईन इथं बाजारामध्ये, तो ऑटोवाला 6 वाजता शिवाय घरी नेत नाही, तर शिटा पाहिन तो सवाऱ्या पाहिन कवा भरून ऑटो कवा येईन आम्ही. त्याच्यापेक्षा म्हणलं आज काही बंगाली घेत नाही, ते नंतर घेत राहीन म्हणलं.
ते सरपंच साहेब, दुपट्टा काय अर्जंट नाही मला, ते नंतर घेत राहीन मी बी. चलाचं का मग आता? हो, चालाचं नाही ते काय तर फक्त जाता जाता ते उसावाल्यापासून ऊस घ्यायला लागेल ना. ते ऊस घेऊन ठेवले ना तीन तीन, हा ते घेऊन घेतो आणि बस चाललो मग. ठीक आहे, चला.